जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर A P M C कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक दहा हजार चारशे एक्क्याण्णव पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे ह्या आठशे पंच्याण्णव पिशवी, निवडक आठशे पंच्याण्णव पिशवी चारशे ऐंशी ते पाचशे रुपयापर्यंत विक्री झाली. तर एक नंबर गोळे कांदे चारशे पन्नास ते चारशे ऐंशी रुपये बाजारभाव पाहायला मिळाले. सुपर मीडियम कांदे चारशे तीस ते चारशे पन्नास रुपये, गोल्टा गोल्टी तीनशे वीस ते चारशे रुपये, बदले चिंगळी कांदे एकशे ऐंशी ते तीनशे रुपयेपर्यंत बाजारभाव होते. मंचरमध्ये आठवड्यातून तीन दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल.